नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. महाराष्ट्रात एमबीए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीईटी सेलकडून वाढवण्यात आलेली आहे. 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत एमबीएची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने तंत्र शिक्षणांतर्गत येणाऱ्या विविध अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे. यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची मुदत वाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. संस्थात्मक स्तरावर स्टॅम्प थेरीनंतर रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता 23 ऑक्टोबर 2024 पर्यंत राबवली जाणार आहे. महायुती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. PJ Marathi news प्रतिनिधी, मुंबई. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.